नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल Karmachari Mitra. बंधू भगिनींनो, आज शुक्रवार दिनांक तीन मे दोन हजार चोवीस आणि हा व्हिडिओ आहे व्हिडिओ क्रमांक तीनशे एक्क्याण्णव. आजच्या व्हिडिओद्वारे मी आपण विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देणार आहे. आज पंधरा प्रश्नांना उत्तर देणार आहे. काही प्रश्नांची उत्तरं मला देणं शक्य होत नाही आहे, कारण त्या प्रकरणांचा अभ्यास करावा लागणार आहे. ज्या प्रकरणात उत्तरं मिळणार नाहीत त्यांनी कृपया मला स्मरणपत्र पाठवावं. चला, प्रश्नांची उत्तरं देण्यास सुरुवात करतो. पहिला प्रश्न आहे यांचं की कामावरून काढून टाकणं ही शिक्षा दिल्यास कर्मचाऱ्याला अर्ज अर् अर्जित रजा रोखीकरणाचा फायदा मिळू शकतो काय? तर याचं उत्तर आहे नाही. कारण एखाद्या कर्मचाऱ्याला बडतर्फ करणं किंवा कामावरून काढून टाकणं ही शिक्षा दिली की त्या तो त्याच्या रजा जी असते त्या रजेचा हक्क तो गमावतो आणि तो त्यामुळे त्याला रजा रोखीकरणाची सवलत मिळू शकत नाही. चला, प्रश्न क्रमांक दोन. <clears throat> या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की विभागीय चौकशीच्या संदर्भामध्ये काही पुस्तकं आहेत, त्या पुस्तकामध्ये विभागीय चौकशी कशी करावी हे लिहिलेलं आहे. पण एखाद्या कर्मचाऱ्याने आपलं निर्दोषत्व कसं सिद्ध करावं हे कोणत्या पुस्तकात दिलेलं आहे किंवा असंच कुठेच आढळत नाही. तर या प्रश्नकर्त्यांना मी एवढं सांगेन की आप कुठल्याही कर्मचाऱ्याविरुद्ध विभागीय चौकशी त्याच्यावर लावल्यानंतर विभागीय चौकशी कशी करावी या नियमामध्येच त्या कर्मचाऱ्याला कशी संधी देणं आवश्यक आहे याची नियमात तरतूद आहे. आणि ती कर्मचाऱ्याला जी संधी दिली असते की कशाची संधी, एक तर त्याला दोषारोप दाखव संपूर्ण दोषारोपाची माहिती दिली जात असते, त्याच्यानंतर साक्षीदारांची माहिती दिली जाते, त्याच्याविरुद्ध कुठले कागदपत्र वापरले जाणार आहेत की ज्याच्या आधारे दोषारोप सिद्ध केले जाणार आहेत त्याची यादी दिली जात असते. आणि म्हणजेच नियमामध्ये अशी तरतूद केलेली आहे की कर्मचाऱ्याला आपली बाजू मांडता यावी आणि तशी बाजू मांडण्याची संधी दिली नाही तर ती ती विभागीय चौकशी रद्द होते. आता आपला प्रश्न आहे की हे कुठल्या पुस्तकात मिळेल? तर मी आपल्याला सांगेन की एक यशदा संस्थेने मी संपादित केलेले म्हणजे महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त व अपील नियम एकोणीसशे एकोणऐंशी हे पुस्तक आहे. या पुस्तकामध्ये नियमांची माहिती आहे, त्याबरोबरच बचाव सहाय्यकांसाठी मार्गदर्शक सूचना. हा बचाव सहाय्यक कशासाठी असतो? कर्मचाऱ्याची बाजू सक्षमपणे मांडण्यासाठी बचाव सहाय्यक असतो. आता ज्या ठिकाणी बचाव सहाय्यक नेमला जात नसेल तेव्हा कर्मचारी स्वतःची बाजू मांडतो. तर या बचाव सहाय्यकांसाठीच किंवा त्या कर्मचाऱ्यासाठी आपली बाजू कशी मांडावी यासंबंधीच्या मार्गदर्शक सूचना या पुस्तकात दिलेल्या आहेत. तेव्हा आपल्या आपण हे पुस्तक पाहावं आणि पाहिजे तर हे पुस्तक घेण्यासाठी आपण यशवंतराव चव्हाण विकास प्रशासन प्रबोधिनी पुणे यांच्याशी आपण संपर्क साधावा.
आज शक्यतो आजच्या व्हिडिओच्या शेवटी मी कोणाशी संपर्क साधावा ते श्री बबन जोगदंड म्हणून प्रकाशन अधिकारी आहे, त्यांचा नंबर या व्हिडिओच्या शेवटच्या स्लाईडमध्ये देईन. चला पुढच्या प्रश्नाकडे या. प्रश्न क्रमांक तीन. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की कर्मचाऱ्यांचं जे वेतन पडताळणी पथकाकडे त्यांनी पाठवलं असताना वेतन पडताळणी पथकाने असा आक्षेप नोंदवला आहे की कर्मचाऱ्याच्या असाधारण रजेचा कालावधी वगळून कालबद्ध पदोन्नती द्यावी असा आक्षेप त्यांनी नोंदवलेला आहे. आता वस्तुतः मी सांगितलं की कालबद्ध पदोन्नतीच्या वेळेस दिलेली रजाचा कालावधी वगळावा अशा कुठेही सूचना शासनाकडे नाहीत किंवा त्या वगळू नये असं कुठे स्पष्टपणे कुठल्या शासन निर्णयामध्ये नमूद नाही. आणि म्हणून मी गेल्या वेळी जसं सांगितलं होतं तसं आपण वेतन पडताळणी पथकाकडेच असा विचारा की ही वगळण्यासंबंधीची काही शासनाच्या काही सूचना आहेत का, अशी माहिती त्या वेतन पडताळणी पथकाकडूनच मांडण्याचा प्रयत्न करा. अन्यथा मी जसं मागे सांगितलं की या संबंधित संबंधित कार्यालयाने शासनाकडे ता ताबडतोब या संबंधीचा पत्रव्यवहार करून की काला जी एखादी असाधारण असेल तो असाधारण रजेचा का कालावधी कालबद्ध पदोन्नतीसाठी वगळायचा आहे किंवा काय यासंबंधी त्यांचे आदेश मागवा. मी यासंबंधी माहिती घेतली तर केंद्र शासनाकडे या संबंधात वारंवार विचारले जाणारे प्रश्न आहेत कालबद्ध पदोन्नती, त्यामध्ये त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे की कालबद्ध पदोन्नतीचा विचार करताना सर्व प्रकारच्या रजेचा कालावधी असेल तो देखील विचारात घ्यावायचा असतो. त्यामुळे राज्य शासनाच्या कर्मचाऱ्याच्या बाबतीत तसेच आदेश असण्याची आवश्यकता आहे, पण तसे स्पष्ट आदेश नसल्यामुळे असे सा स्पष्ट आदेश शासनाकडून मिळवण्यासाठी संबंधित कार्यालयाने पत्रव्यवहार करावा. तोपर्यंत वेतन पड पडताळणी पथकाकडेच यासंबंधी काही आदेश आहेत किंवा काय याची मागणी आपण करावी. चला प्रश्न क्रमांक चार. या या महिला कर्मचारी आहेत, या कर्मचारी नाही आहेत पण यांचे वडील मिस्टर जे होते ते कोविडमध्ये त्यांचं निधन आणि ते म्हणतात मी एम एस एफमध्ये नोकरी करत होते आता आणि मला अनुकंपा तत्वावरील नोकरी मिळत नाही. आता एम एस एफ म्हणजे काय नेमकं? एम एस एफ म्हणजे काय? महाराष्ट्र फायनान्शियल कॉर्पोरेशन आहे का महाराष्ट्र स्टेट फार्मिंग का काय आहे हे कळवा. आणि आप ज्या कॉर्पोरेशनमध्ये आपले यजमान होते त्यांच्याकडे अनुकंपा तत्वावरील नियुक्ती योजना लागू होती किंवा काय हे तपासून आधी घ्या. आणि मग शक्यतो जिथे शासनाचा अंगीकृत व्यवसाय आहे तिथे शासनाची जी अनुकंपा तत्वावरील नियुक्ती योजना आहे ती अंगी संबंधित महामंडळाने अंगीकारली असण्याची शक्यता आहे, पण त्याची आपण खातरजमा करून घ्या. चला पुढच्या प्रश्नाकडे या.
या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की दोन हजार सतराचा जो जी आर आहे, ज्या दोन हजार सतराच्या जी आरमध्ये अनुकंपा तत्वावरील नियुक्ती योजनेच्या बाबतीमध्ये आत्तापर्यंत काढ जे शासन निर्णय ते सर्व एकत्रित करून त्या एकत्रित दोन हजार सतराच्या शासन निर्णयामध्ये मार्गदर्शक सूचना दिलेल्या आहेत. आता त्यामध्ये जी अट पूर्वीच दाखल केली लिहिलेली आहे की एकतीस डिसेंबर दोन हजार एक नंतर जर तिसरं अपत्य असेल कुठल्या जो कर्मचारी दिवंगत झालेला आहे त्याला, तर त्याला अनु त्याच्या वारसांना अनुकंपा तत्वावरील नियुक्ती देय नाही अशी अट घातलेली आहे. आता या संदर्भात अनुकंपा तत्वावरील स्वतंत्र नियम काही शासनाने केलेले नाहीत, पण अनुकंपा तत्वावरील नियुक्ती देण्यासाठी शासनाने काही अटी व शर्ती घातल्या आहेत, त्यामध्ये ही मात्र अट निश्चित आहे. त्यामुळे दिवंगत कर्मचाऱ्याला एकतीस डिसेंबर दोन हजार एक नंतर तिसरं अपत्य असेल तर त्याला अनुकंपा तत्वावरील नियुक्ती देय नाही. पुढचा प्रश्न येऊया की या प्रश्नकर्त्याने विचारला आहे M E P S act एकोणीसशे एक्क्याऐंशीमधल्या तेहतीस पाचच्या नियमाचा सविस्तर अर्थ सांगावा. आता हा M E P S act काय आहे? Maharashtra employees private schools act nineteen eighty one, जिथे आपल्याकडे अनेक संस्थांतर्फे शाळा चालवल्या जातात आणि ह्या शाळा चालवतात जरी खाजगी शा शाळा संस्था असल्या त्या अनुदानित असतात. आता त्यांच्याकरता ते त्याचे जे काम करणारे कर्मचारी असतील, सहाय्यक शिक्षक असतील कुठले, तर त्यांच्याकरता देखील शासनाने कायदा केलेला आहे की काय कंडिशन्स ऑफ सर्व्हिस यांच्यासाठी ज्या त्यांच्यासाठी ठरवून दिलेली आहे. आता आणि याच्या संदर्भातले नियम पण केलेले आहेत. आता हे करण्याची तरतूद करण्याचे अधिकारी की संस्थेने देखील कोणावरही कुठल्याही कर्मचाऱ्यावर किंवा शिक्षकावर अन्याय करू नये. आता सेक यातला सेक्शन तेहतीस काय आहे? तेहतीस पाच सेक्शन तेहतीस आहे की एखाद्या कर्मचाऱ्याला जर जबर शिक्षा द्यायची असेल त्याची कार्यपद्धती काय आहे हे नियम सेक्शन ते तेहतीसमध्ये दिलेलं आहे. आणि तेहतीस पाच काय म्हणतोय की जेव्हा एखादा कर्मचारी प्रायव्हेट म्हणजे तुरुंगामध्ये त्याला डिटेन केलं गेलं किंवा क्रिमिनल प्रोसिडिंगच्या करता त्याला अठ्ठेचाळीस तासाच्या वर पोलीस कस्टडीमध्ये किंवा न्यायालयीन कोठडीमध्ये जर तो राहिला तर त्याला त्या काळाचा पगार मिळणार नाही. आणि जर त्या प्रायव्हेट डिटेन्शनमधून त्याची मुक्तता झाली आणि किंवा क्रिमिनल प्रोसिडिंगमधून जर मुक्तता झाली आणि ते जर प त्याचं जे डिटेन्शन आहे ते जर असमर्थनीय ठरलं तर मात्र त्या काळाचा पगार मिळेल, असं सेक्शन तेहतीस पाचमध्ये म्हटलेलं आहे. महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त अपील नियममध्ये देखील निलंबनाच्या तरतुदी आहेत. नियम चारमध्ये जे आहेत त्याच तरतुदीच्या आधारे हा तेहतीस पाचमधल्या तरतुदी आहेत. म्हणून आपल्याला जर या तेहतीस पाच संबंधी अधिक काही माहिती असेल तर आपण नेमकं, मी आता अर्थ काय आहे तो आपल्याला सांगितलाच आहे, पण त्यासंबंधी काय जर असेल तर आपल्या प्रकरणातील विशिष्ट माहिती माझ्याकडे पाठवा आणि म्हणजे मी अधिक खुलासा करीन. पण तेहतीस पाचची तरतूद ही आहे की एक डीम्ड सस्पेन्शन म्हणजे अठ्ठेचाळीस तासाच्या वर तुरुंगात राहिला की तो सस्पेन्शन होतो, किंवा एखाद्या कर्मचाऱ्याला डिटेन्शन केलं कुठल्या ॲक्ट कायद्याखाली किंवा क्रिमिनल प्रोसिडिंगमध्ये त्याला त्याच्यावर गुन्हा दाखल झाला म्हणून त्याला डिटेन केलं तर तो जो काळ असेल त्या काळाचे त्याला पगार मिळत नाही. चला पुढच्या प्रश्नावर घेऊया. प्रश्न यांचं म्हणणं आहे की रजेवर असताना पदोन्नतीसाठी आणि रजेवरील कर्मचारी दोन महिन्यानंतर हजर झाला तर मानवी दिनांक मिळेल का? तर आपण म्हणता त्याप्रमाणे आपल्याकडे जे सिनियरिटी रूल्स आहेत त्या सिनियरिटी रूलमध्ये असं म्हटलेलं आहे की पदोन्नती झाली तर ते पदोन्नती झाल्यानंतर त्यांनी एक महिन्याच्या आत त्या कर्मचाऱ्याने पदोन्नतीच्या पदावर हजर राहिलं पाहिजे किंवा त्याच्यासाठी अधिक एक महिना देखील ती मुदतवाढ मिळू शकते. कारण त्याच्यासाठी जी तरतूद केलेली आहे की विहित मर्यादा किती, तर ही तरतुदी त्या डेफिनेशनमध्ये त्यांनी म्हटलेलं आहे. पण जर कर्मचारी दोन महिन्यानंतर जर हजर जर झाला तर त्याला मानवी दिनांक मिळेल किंवा काय, तर याकरता मी आपल्याला सांगेन की ज्या ठिकाणी एखादा कर्मचाऱ्याला पूर्वीच रजा मंजूर केलेली आहे आणि स उदाहरणार्थ एखादी कर्मचारी महिला कर्मचारी प्रसूती रजेसाठी ती रजे रजेवर गेलेली आहे आणि तिला रजा मंजूर केलेली आहे आणि त्यामुळे जर त्या तिला जर वेळेवर हजर राहत झालं राहता आलं नाही, म्हणजे पदोन्नतीच्या पदावर दोन म महिन्यात हजर राहिलं नाही, तर आपल्या जे सिनियरिटी नियम केलेले आहेत, जे महाराष्ट्र नागरी सेवा ज्येष्ठतेचे विनियमन नियमावली दोन हजार एकवीस या नियमामध्ये नियम शिथिल करण्याचा अधिकार आहे आणि त्यामुळे जर काही असेल तर शासनाला नियम शिथिल करण्याचा अधिकार आहे. आणि त्यामुळे एखाद्या प्रकरणामध्ये जेन्युइन प्रकरण आहे आणि त्यामुळे कर्मचारी जर पदोन्नती मिळून दोन महिन्यात हजर झाला नाही तर त्या कार्यालय प्रमुखांनी याबाबत शासनाकडून मान्यता घेऊन ते नियम शिथिल करण्याची परवानगी शासनाकडून घ्यावी आणि तशी परवानगी मिळाली तर मात्र मानवी दिनांक निश्चित मिळू शकेल. चला प्रश्न क्रमांक नऊ, हे अपंग शिक्षक आहेत, संस्थेने षडयंत्र करून सक्तीने रजेवर पाठवलं आहे, पगार बंद केला आहे. तर मी आपल्याला सांगेन की कुठल्याही कर्मचाऱ्याला संस्थेला असो किंवा शासकीय मुद्दामून रजेवर पाठवता येत नाही. फक्त त्याला काय केलं जातं, त्याची कुठेतरी बदली केली जाते, काहीतरी केलं जातं आणि जेणेकरून त्याला अशी परिस्थिती निर्माण केली जाते की त्याला रजेवरच राहावं लागतं आणि मग त्याला आपलं म्हणतात की सक्तीने रजेवर पाठवलं. तसं कुठल्याही कर्मचाऱ्याला सक्तीने रजेवर पाठवता येत नाही. पण आपल्यावर काहीतरी अन्याय झालेला दिसतो तेव्हा आपली जी शिक्षण संस्था आहे त्या शिक्षण संस्थेच्या संदर्भामध्ये आपण संबंधित जे शिक्षणाधिकारी आहेत, जिल्ह्यामधले जिल्हा परिषदेकडे जे शिक्षणाधिकारी असतात प्राथमिक शिक्षकासाठी आणि माध्यमिक, त्या शिक शिक्षणाधिकारी तातडीने आपण अर्ज करा आणि तिथे जर त्याचबरोबर तिथे नाही दाद मिळाली तर आपल्याकडे जॉईंट डायरेक्टर एज्युकेशन जे असतात त्यांच्याकडे अर्ज करा. नाहीतर मगाशी मी सांगितलं त्याप्रमाणे आपल्याकडे याच्यासाठी एक स्कूल ट्रायब्युनल केलेलं आहे, त्या स्कूल ट्रायब्युनलकडे आपल्याला अर्ज करावा लागेल.
चला पुढच्या प्रश्नावर या. प्रश्न क्रमांक दहा. ह्या हा हे कौशल्य विकास विभागामध्ये काम करतात. आता यांचं म्हणणं आहे की हे ड गटा पदावर एक सहा त्र्याऐंशीला लागले आणि मग त्यांना पुढे क गटावर पदोन्नती कार्यात्मक पदोन्नती मिळाली आणि कार्यात्मक पदोन्नतीनंतर त्यांना कालबद्ध पदोन्नतीचे दोन लाभ मिळालेले आहेत. तर यांचं म्हणणं तिसरा लाभ मिळेल का? आता तिसरा लाभ मिळणार नाही. कालबद्ध पदोन्नती योजनाच अशी आहे की शासनाच्या संपूर्ण सेवे काळामध्ये त्याला कमीत कमी तीन पदोन्नतीची पदं मिळावी. पण पदोन्नतीची पदं नसल्यामुळे जेव्हा कर्मचाऱ्याला पदोन्नती मिळत नाही, तो पदोन्नतीला लायक असून म्हणून ही कालबद्ध पदोन्नती योजना आहे. पण आपल्याला एक कार्यात्मक पद पदोन्नती मिळाली, कारण ड मधून आपण क मध्ये गेला, ती कार्यात्मक पदोन्नती आहे आणि नंतर आपल्याला दोन लाभ मिळाले, त्यामुळे आपल्याला तिसरा लाभ देण्याचा प्रश्न उद्भवत नाही. चला पुढच्या प्रश्नाकडे अकरा. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की माझी अपॉइंटमेंट कशी मिळेल? मी अनेक वेळा सांगतो, पुन्हा मी एकदा सांगतो की मी पुणे येथील यशदा संस्थेमध्ये दर सोमवारी उपलब्ध असतो आणि तिथे मात्र माझी मुलाखतीची वेळ ठरवून घ्यावी लागते आणि त्या मुलाखतीची वेळ ठरवून घेण्याकरता आपण श्री वर्षा सावरखंडे यांच्याशी आपण संपर्क करावा. वर्षा सावरखंडे यांचा दूरध्वनी क्रमांक आहे शून्य दोन शून्य दोन पाच सहा शून्य आठ एक सहा तीन. पुन्हा सांगतो, शून्य दोन शून्य दोन पाच सहा शून्य आठ एक सहा थ्री एक सहा तीन. कार्यालयीन वेळेमध्ये, म्हणजे जेव्हा यशदाला सुट्टी नसेल, कार्यालयीन वेळ असेल, त्या कार्यालयीन वेळेमध्ये आपण वर्षा सावरखंडे यांच्याशी फोन करून माझी अपॉइंटमेंट घ्या. पुढच्या प्रश्नावर या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की हे कनिष्ठ लिपिक आहेत सध्या राज्य शासनात आणि यांची केंद्र शासनातर्फे स्टाफ सिलेक्शनतर्फे अकाउंटंट या पदावर पद नियुक्ती होण्याची शक्यता आहे आणि म्हणून कारण त्यांनी तो अर्ज पाठवला होता, तो तिथे त्यांनी रीतसर परवानगी वगैरे घेतली होती. तर यासंबंधी त्यांचं म्हणणं आहे, नवीन पदावर नियुक्ती झाल्यानंतर काही कारणाने अपात्र ठरल्यास कर कनिष्ठ लिपिक पदावर पुन्हा रुजू होता येईल का? पदावर रुजू होणार नाही, कारण तुमचा धारणाधिकार काही ठेवला जाणार नाही. काही दिवसानंतर आपण या कार्यालयातून सोडल्यानंतर आपला लीन आहे तो संपुष्टात आणला जाईल आणि एकदा लीन संपुष्टात आणला की मग आपल्याला परत येता येणार नाही. <clears throat> आता आपण आपण मी नेहमी म्हणजे आपण अकाउंटंट झाल्यावर पुन्हा परत येण्याचा विचार कर का करता? कनिष्ठ लिपिक या पदापेक्षा अकाउंटंट हे पद मोठं आहे, तिथे वेतनश्रेणी जास्ती आहे, तिथे चांगल्या प्रकारचं काम करा, पुन्हा येण्याचा विचार करू नका. पुढच्या <clears throat> जुना कार्यालयातून मुक्त होण्यासाठी काही फॉर्मॅट आहे का? असा काही फॉर्मॅट वगैरे माझ्या पाहण्यात आलेलं नाही. आपण सर रीतसर अर्ज धरा की मी आपल्या कार्यालयाच्या मार्फतच मी अकाउंटंट या पदासाठी नियु अर्ज केला होता आणि आपल्याला तशी नियुक्ती मिळाली. एकदा आपल्याला नियुक्ती आदेश मिळाला की तो नियुक्ती आदेश जोडावा आणि मग आपल्या इथून पदमुक्त होण्यासाठी आपण परवानगी मागवा. <clears throat> रा केंद्र शासनात रुजू झाल्यास राज्य शासनाच्या सेवा जोडून मिळतील का? आपण तिकडे केंद्र शासनात रुजू झालास की आपण सेवा जोडून मिळण्यासाठी अर्ज करावा. पण आता पूर्वीच्या सेवा जोडून मिळण्याचा काहीही लाभ होत नाही, कारण आता आपली जी नियुक्ती आहे ती दोन हजार पाच नंतर आहे आणि त्यामुळे आपल्याला जुनी निवृत्ती योजना योजना लागू नाही आहे. पूर्वी कसं होतं, जुनी निव जी निवृत्ती योजना होती तिथे तेहतीस वर्षाची सर्व्हिस झाली की पूर्ण पेन्शन मिळायचं, पण तसा असा काही संबंध नाही. सहाव्या वेतन वेतन आयोगाच्या नंतर शेवटचा जो पगार असेल त्याच्या निम्म आपल्याला पूर्वी निव निवृत्ती वेतन मिळत होतं आणि आता तर आपल्याला ते निवृत्ती वेतन नियम लागूच नाही आहेत. आपल्याला जे मिळणार आहे ते नवीन जी योजना केलेली आहे म्हणजे एक अकरा दोन हजार पाच नंतर लागल्यानंतर, त्यामुळे सेवा जोडून येण्यामुळे काही फायदा होणार नाही. सेवा जोडून मिळाली नाही तर रजा रोखीकरण निश्चित आपण जेव्हा या पदा कार्यालयातून जेव्हा मुक्त व्हाल त्यावेळेस आपल्याकडे जी अर्जित रजा आहे त्या रोखीकरणासाठी आपण अर्ज करा, त्या रोखीकरणाची रक्कम आपल्याला निश्चित मिळू शकेल. चला प्रश्न क्रमांक तेरा. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की त्यांच्या कार्यालयात काम करणाऱ्या एका व्यक्तीने खोटी माहिती देऊन नियुक्ती मिळवलेली आहे आणि का नियमाप्रमाणे किंवा सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाप्रमाणे अशी खोटी माहिती देऊन जर नियुक्ती मिळवली तर त्याची त्या माणसाला तर बडतर्फ केलं जातंच, पण त्याला त्याच्यावर गुन्हा देखील नोंदवला जातो. पण या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे की यांच्याविरुद्ध काही जर त्या कर्मचाऱ्याविरुद्ध तक्रार केली तर यांच्याविरुद्धच काहीतरी खोटी तक्रार दाखवून यांच्याविरुद्धच काही किंवा राजकीय दबाव दाखवून यांच्याविरुद्धच विभागीय चौकशी होऊ शकेल. तर अशा परिस्थितीत काय करावं? मी आपल्याला एवढंच सांगेन की या संबंधात आपल्याविरुद्ध खोटी तक्रार करून विभागीय चौकशी जर लावली तर विभागीय चौकशीकडे आपल्याला समर्थपणे आपली बाजू मांडली गेली तर आपल्याला विभागीय चौकशी अंती काही शिक्षा होणार नाही. आता खोटी नियुक्ती मिळालेली आहे यासंबंधी जर तक्रार आपल्याला करायची असेल तर साहजिकच एकदा तक्रार केली तर त्याचे परिणाम निश्चितच आपल्याला भोगणं आवश्यक आहे. पण त्याकरता जर आपल्याला तक्रार करता येत नाही आणि आपल्याला दिसत असेल की कार्यालयामधून काहीतरी अशी नियुक्ती झाली असेल तर आपण दुसऱ्या कोणाला देखील तक्रार करायला सांगू शकता. पण त्या ठिकाणी देखील खरंच त्यांनी नियुक्ती खोटी मिळवली आहे किंवा याचा शहानिशा कार्यालय प्रमुख करेल. आपण त्याच्यासंबंधी विचार का करता? आपल्याविरुद्ध खोटी तक्रार किंवा विभागीय चौकशी आली तर त्याला आपल्याला समर्थपणे आपली बाजू मांडता येईल. चला पुढच्या प्रश्नाकडे येऊया. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं की यांना माझ्या काही रजेसंदर्भात प्रश्न विचारायचा आहे तर मी यांना कॉन्टॅक्ट कसा करू? एक तर माझ्याकडे आपण सविस्तरपणे Karmachari Mitra at Gmail dot com यावर सविस्तर आपला प्रश्न विचारा. नेमका आपल्याला रजेसंबंधी काय विचारायचं विचारा. एक तर मार्ग आहे. दुसरा मी सांगितलं त्याप्रमाणे दर सोमवारी मी यशदामध्ये उपलब्ध असतो, तेव्हा शक्य असेल तर तिथल्या माझ्याशी आपण दूरध्वनीवर संपर्क साधू शकता. तिथला क्रमांक आहे शून्य दोन शून्य दोन पाच सहा शून्य आठ एक नऊ आठ. पुन्हा एकदा सांगतो, शून्य दोन शून्य दोन पाच सहा शून्य आठ एक नऊ आठ. परंतु मी आपल्याला सुचवीन, आपल्याला रजेसंबंधी नेमका जो काय प्रश्न आहे तो आपण ईमेलद्वारे विचारा, म्हणजे मला सविस्तर त्याचं उत्तर देता येऊ शकेल. कारण दूरध्वनीवर देखील सविस्तर माहिती देता येत नाही आणि आपली अडचणी देखील समजून शकता येत नाही. चला, प्रश्न क्रमांक पंधरा आणि शेवटचा प्रश्न. हे जिल्हा परिषद शिक्षक आहे, यांचं म्हणणं दोषारोपपत्र यांना मिळालेलं आहे, म्हणजे दोषारोपपत्र, विवरणपत्र, साक्षीदारांची यादी आणि कागदपत्रांची यादी मिळालेली आहे. पण यांचं म्हणणं आहे की जी साक्षीदार आहेत त्यांची निवेदनं मिळालेली नाहीत. आता मी आपल्याला एवढंच सांगेन, आपल्याला साक्षीदारांची निवेदनं जी जी आहे, आपल्याला जर जी डॉक्युमेंट्स दाखवलेली आहे, म्हणजे ज्या कागदपत्रांच्या आधारे आपल्याविरुद्ध दोषारोपपत्र जर सिद्ध करायचे आहेत त्याची यादी जर मिळाली असेल, ती कागदपत्र आपण मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडून मागून घ्या आणि मगच आपलं उत्तर द्या. आता आपण जी साक्षीदारांची निवेदनं जी आहेत ती आपल्याला निश्चित त्याची देखील निवेदन मिळण्याचा अधिकार आहे, परंतु शिस्तभंग विषयक अधिकाऱ्यांवर विरुद्ध किंवा सादरकर्ता अधिकाऱ्यांविरुद्ध बा त्यांच्यावरही एक जबाबदारी नियमाने दिलेली आहे की जो साक्षीदार तपासला जाणार आहे त्यांनी जर आधीचं पूर्वीचं काही प्राथमिक चौकशीमध्ये निवेदन दिलं असेल तर त्या निवेदनाची प्रत तो साक्षीदार तपासण्यापूर्वी तीन दिवस अगोदर त्याची प्रत आपल्याला दिली जाणे बंधनकारक आहे. त्यामुळे आपल्याला साक्षीदारांची आपण निवेदनं जरी मागितली तरी सीओंकडून कदाचित दिली जाण्याची शक्यता नाही. पण जेव्हा तो साक्षीदार आप जेव्हा चौकशी सुरू होईल आणि तेव्हा जेव्हा साक्षीदार तपासला जाईल तेव्हा आपण त्यांनी पूर्वीच्या दिलेल्या निवेदनाची प्रत मागवून घ्या आणि त्यांना नियमामधली तरतूद दाखवा. आपल्याला मी सांगेन की आपण जिल्हा परिषद शिक्षक आहात तर मार आपण जर Karmachari Mitra या या व्हिडिओ चॅनलला जर सबस्क्राईब केलं असेल तर या संदर्भात मात्र महाराष्ट्र जिल्हा परिषद जिल्हा सेवा नियम जे केलेले आहेत एकोणीसशे चौसष्टचे, त्यावर व्हिडिओ मी केले आहेत, दोन तीन व्हिडिओ देखील केलेले आहेत. आपण जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि हे जे जुने व्हिडिओ आहेत ते जिल्हा परिषदेचा तो व्हिडिओ आपण पहा, म्हणजे आपल्याला कसं डिफेन्स करायचं, म्हणजे आपली बाजू कशी मांडावी हे देखील आपल्याला नियमा त्या व्हिडिओतून समजू शकेल आणि कार्यपद्धती काय आहे चौकशीची ते देखील समजू शकेल. मित्रांनो, आता थांबण्याची वेळ आली, आता मी येथेच थांबतो. पुन्हा आपण भेटणार आहोत पुढच्या आठवड्यात एका नव्या व्हिडिओसोबत. धन्यवाद.